श्री ज्ञानदेवे येवोनी स्वप्नासी,
श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नासी,
श्री ज्ञानदेवे येवोनी स्वप्नासी,
श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नासी.
सांगितली मात मजलागी, सांगितली मात मजलागी, दिव्य तेज पुंज मदनाचा,
दिव्य तेज पुंज
मदनाचा पुतळा.
सांगतली मात मजलागी, सांगितली मात
दिव्य
तेज पुंज
मदनाचा,
वा वा.
दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा.
परब्रह्म केवळ
बोलतसे, हे माऊली परब्रह्म केवळ
बोलतसे, दिव्य तेज पुंज मदनाचा, दिव्य तेज पुंज मदनाचा.
ज्ञानोबरायांच्या स्वप्नामध्ये, नाथ महाराजांच्या स्वप्नामध्ये ज्ञानोबाराय गेले. दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा परब्रह्म केवळ बोलतसे, अजान वृक्षाची मुळी कंठासी लागली, असं काही नव्हतं. मग स्वप्न दृष्टांत झाला. नाथ महाराज पैठणून आळंदीला गेले. ऐका, साधना केली, ते जी साधना केली तो नाथपार, नाथपारेना पण हैबत बाबांच्या नंतर दर्शन घेतो. तो नाथपार तिथं नाथ महाराज समाधीला बसले, ध्यान बसले आणि ध्यानामध्ये पुन्हा जागा मिळाली आणि नंदीच्या बाजूकून पुन्हा गेले. सगळी माती बाजूला काढली, ज्ञानोबारायांच्या वरची सगळी माती बाजूला केली आणि ज्ञानोबारायांच्या समोरची ज्ञानेश्वरी ज्ञानोबारायांनी नाथ महाराजांकडे दिली आणि ती ज्ञानेश्वरी घेऊन माझ्याकडे बघा, नाथ महाराज पैठणला आले आणि ती ज्ञानेश्वरी शुद्ध केली. म्हणजे ती शुद्ध नव्हती असं नाही बरं, ग्रंथ पूर्वीचा ती शुद्ध, परी तो पाठांतरी शुद्धाबद्ध हो, तो पाठांतरामध्ये इकडं तिकडं जाऊ लागला. म्हणून ज्ञानोबारायांची ती ज्ञानेश्वरी नाथ महाराजांनी शुद्ध केली आणि खाली ओवीस लिहून ठेवलेलं ते महाराज, खाली एक अशी ओवीस लिहून ठेवली. काय माहिती आहे का, काय लिहिलं माहिती आहे का? ज्ञानेश्वरी पाठी जो ओवी करील मराठी तेने अमृताची ताटी जाणन रोटी ठेविली. म्हणून या गादीवर आपल्या मनाचं काही तयार करायचं नाही. या गादीवर जे संताचं आहे तेच सांगायचं महाराज. इथं आपल्या मनाचं सांगितलं की मग ज्ञानेश्वरीचा अपमान आहे, गाथ्याचा अपमान आहे. ऐका, ज्ञानेश्वरी पाटी मग अमृताच्या ताटात विष कालवल्यासारखं आहे. म्हणून पुन्हा ऐका, ओवीच लिहून ठेवली. नाथ महाराजांनी आपल्याला ज्ञानेश्वरी दिली, नाथ महाराजांनी आपल्याला ज्ञानोबाराय दिले. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कोणी दिला हा अभंग? नाथ महाराजांचा आहे. ज्ञानोबा माझा. ज्ञानेश्वरी कोणी दिली? नाथ महाराजांनी. ज्ञानोबारायांची समाधी शुद्ध कोणी केली? नाथ महाराजांनी. मराठी भाषा सोपी कोणी केली? नाथ महाराजांनी. आणखी एक उपकार सांगतो नाथ महाराजांचा, सगळ्यात मोठा उपकार आहे का नाथ महाराजांचा? सगळ्यात मोठा उपकार आपल्याला असा आहे, नाथ महाराजांनी सगळ्यात खांब दिला. नाथ महाराज हे खांब आहेत महाराज, खांब. हा जो खांब आहे ना, हा जो मंडपाचा खांब आहे ना, याच्याकडे बघा, हा खांब सगळ्यात महत्वाचा आहे. खालचा ते खालचंही महत्वाचं नाही, वरचा पटही महत्वाचा नाही. खांब काढला तर पटही राहत नाही, खालची जागाही राहत नाही. खांब महत्वाचा आहे महाराज. खालचा पायात ज्ञानोबा आहेत, कळस तुकाराम महाराज आहेत, पण त्या कळसाला आणि पायाला धरण्याचं काम
खांब दिला भागवत, खांब दिला भागवत, खांब दिला भागवत, खांब दिला भागवत. जनार्दन.
जना.